नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पोष्ठकोगळी हमनगाव तालुका जिल्हा जिल्हाप्रकरणी रोज शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज राज्यामध्ये तेवीस जूनपासून म्हणजे तेवीस जून ते तीस जून दरम्यान राज्यात विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे आणि तेवीस जूनपासून तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस थोडा कमी प्रमाणात पाऊस राहील म्हणजे पंचवीस जूनपर्यंत पण राज्यात सव्वीस जून ते तीस जूनच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा आमदार लक्षात घ्यायचा चोवीस पंचवीस पर्यंत राज्यात मध्ये तुरळक स्वरूपाचा पण चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे बावीस पासून चांगला पडणार आहे पुन्हा हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो राज्यात सव्वीस पंचवीस जून पासून तर तीस जून पर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे वडीनाली वाहणार आहे छोटे छोटे तळे देखील भरतील पुन्हा हा अंदाज लक्षात येतात तुम्हाला एक मागच्या मध्ये उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस मी जानेवारीमध्ये अंदाजमध्ये सांगितलं होतं की सर्व शेतकऱ्यांना सांगितलं होतं की शेतकऱ्यांना समजा जून मध्ये यापुढे कधीच कोणाला पाऊस कधीच विचारत जाऊ नका दरवर्षी काय करा तुम्ही एक तारीख लिहून द्या दरवर्षी सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जूनला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस येणार हे कायमचंच लक्षात घ्या म्हणजे दरवर्षी म्हणजे हे दोन हजार चोवीस जरी झालं आणि दोन हजार देखील काय करा तुम्ही दोन हजार पंचवीसला देखील पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जून सर गोल करून ठेवा दरवर्षी पंचवीस सव्वीस सत्तावीस जूनला महाराष्ट्रात पाऊस ना हे कायमचं लक्ष घ्या तुम्हाला बघायचं झालं तर तुम्हाला हे दाखवतो की यावर्षी देखील दे कधी दे कधी पाऊस आहे आधीच कॅलेंडरमध्ये सगळ्या तारखा सगळ्या डिटेल दे करून ठेवलेले आहेत ते हे बघा तर सुरुवातीला दाखवलं होतं की नऊ दहा अकरा बारा तेरा जून मध्ये पाऊस पडणार आहे त्याच्या दिस होता त्याच्यानंतर नंतर कधी राऊंड केलेलं आहे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जून आहे केलं त्याच्यानंतर तुम्हाला हे सांगतो यापुढे कधीच कोणाला पाऊस आहे जुलैमध्ये कधी पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील तुम्हाला एक सांगितलं जुलैमध्ये काय करा दहा जुलै ते पंधरा जुलै दहा अकरा बारा तेरा चौदा पंधराच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये दरवर्षी पाऊस पडतो म्हणून हे एक लक्षात घ्या त्याच्यामध्ये जुलैमध्ये पुन्हा परत येईल एकोणीस वीस आणि पंचवीस जुलैला देखील पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्या त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आणखीन ऑगस्टमध्ये देखील तुम्हाला एक सांगू इच्छितो की ऑगस्टमध्ये कधी पाऊस पडणार सगळे अंदाज डिटेल केले जातात त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये देखील आठ नऊ दहा त्याच्यानंतर तीस पंचवीस तेवीस सत्तावीस देखील पाऊस पडणार आहे सप्टेंबरमध्ये देखील आहे म्हणून हे लक्षात घेतात सोबत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे आज पंचवीस जून ते तीस जून मात्र राज्यात सगळीकडे म्हणजे मु� वाहून मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांच्या शेतामध्ये एक ईदभर गोल तुम्ही पेरणी करायला काही हरकत नाही अचानक वातावरणात बदल झाला तर परत मेसेज दिला जाईल धन्यवाद